आम्हाला मदत तर मिळाली नाहीच, असे आम्हाला खुलासवार पत्रकारांनी आम्हाला त्याची माहिती करून द्यावी.
बोलाचा भात आणि बोलाची कडी आणि सरकारच्या घोषणा आहेत, नुसत्या घोषणावाला सरकार आहे. ह्याच्यात महसूल अधिकारी सुद्धा बदमाश निघालेत.
म्हणजे अंधार नगरी बेबंद राजा न्यायनीत कैची, ठाके ठोके ठेगाई करून कुठं राहिली पत्त्याची, अशी एक भानगड या ठिकाणी चालू आहे.
महाराष्ट्रभरात यावर्षी शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांनी ओरड केली की आम्हाला मदत करा आणि सरकारने सांगितलं की आम्ही मदत करू. हजारो कोटींचं पॅकेज जाहीर झालं, मात्र शेतकऱ्यांच्या पदरात ते पडलंय का? शेतकरी आहेत, भिसेवाघोलीचे शेतकरी आहेत. खरं तर हा सगळा भाग हा एकूणच जे आहे ते शेतकरी चळवळीसाठी, शेतकऱ्यांसाठी ओळखला जातो. काय म्हणणं आहे त्यांचं जाणून घेऊया. या बघूयात काय म्हणतायत शेतकरी. आता अनुदान आले, अनुदान नाही दिलं म्हणताय सरकार, कशी मदत मिळाली तुम्हाला?
आम्हाला मदत तर मिळाली नाहीच, परंतु जे मदत आहे ती का मिळाली नाही, तहसीलदारला काय देण्याचे बंधन आहेत का काय, असे आम्हाला खुलासवार पत्रकारांनी आम्हाला त्याची माहिती करून द्यावी.
मला तुम्ही सांगा की तुम्हाला अनुदान मिळालंय का?
नाही. आम्हाला मिळालं नाही म्हणून तुम्हाला म्हणायला की बाबा आम्हाला एक कुणी बी असेल आमच्या गावातलं त्यांना सगळ्यालाच मदत मिळणं गरजेचं आहे.
बरं, तुम्हाला मदत मिळाली का? मदत जाहीर केली सरकारनं आतापर्यंत?
नाही, नाही मिळाली. नाही, कसलीच नाही.
किती मदत मिळेल असं वाटत होतं?
ते 8,500 रुपये हेक्टरी म्हणत होते. मग ते किती 3 हेक्टर पर्यंत म्हणत होते. कोण म्हणते 2 हेक्टरचं आलंय म्हणतेत. मग अजून कुणाला भेटलंय त्याला ती तसं बोलतेत. 2 हेक्टर पर्यंत आलंय, 8,500 दिलंय. 3 हेक्टर पर्यंत म्हणले होते पाठीमाग.
पण तुम्हाला किती मिळाले? गावात कुणा कुणाला मिळाले?
नाही मला मिळालं.
बरं, ठीक आहे. आणखीन काही शेतकरी माझ्यासोबत आहेत, शेतकरी नेते आहेत. गावातल्या लोकांना तर अनुदानच मिळालं नाही. काय या वर्षीची सगळी परिस्थिती?
सरकारचं कसं आहे, बोलाचा भात आणि बोलाची कडी ज्याला आपण म्हणतोय, आणि सरकारच्या घोषणा आहेत, नुसत्या घोषणावाला सरकार आहे. काय करतं सरकार? काय सांगितलं बघा सरकारने, हेक्टरी 8,500 म्हटलं. त्याच्यानंतर काय म्हटले, रब्बीसाठी आणखीन 10,000 म्हटले. पुन्हा काय म्हटले, पीक विमा 17,000 देतोय. अरे मला सांगा, तुम्ही देतोय म्हणले, दिवाळी गोड करू म्हणले, परंतु आम्हाला कडू दिवाळी खायची वेळ आली शेतकऱ्यांना. हे आणि सरकारला खरं तर तुम्हाला सांगतोय लबाडाचा सरकार आहे. आणि तुम्हाला एक उदाहरण सांगतोय आता की सरकारने कबूल केलंय की शेतकऱ्यांचं लातूर जिल्ह्यातलं पीक हे 85% गेलंय. मग 85% गेलं तर 47,000 रुपये हेक्टरी आम्हाला पीक विमा मिळायला पाहिजे आणि 17,000 कसं काय जाहीर केलंय मला सांगा. का सरकार आणि विमा कंपनी यांच्या मिलीभगत आहेत असं वाटतं. दुसरी गोष्ट महत्वाची अशी की जे देतो म्हणले 8,500 म्हटले, परंतु 8,500 मध्ये पुन्हा ज्ञानबाची मी कशी मारली तुम्हाला मी पुराव्यानिशी दाखवतो. माझी जमीन आहे 1 हेक्टर 64 आर आणि त्याला मला नुकसान भरपाई किती आली? 12,240 रुपये. म्हणजे मला 1 हेक्टर 64 आरचे जवळपास 13,940 रुपये यायला पाहिजे होते. 1700 रुपये कमी दिले. हे कसं काय चालतंय? तुम्ही डिक्लेअर केलं का नाही 2.5 एकरला 8,500? मग त्या हिशोबानं नाही. ह्याच्यात महसूल अधिकारी सुद्धा बदमाश निघालेत. त्यांनी शेतकऱ्यांचे क्षेत्र कमी दाखवलेलं आहे आणि जवळपास ही माझ्या एकट्याचीच नाही, घरात जर 4 खाते असले तर एखाद्याला कुणाला तरी आले आणि बाकीच्याला आलं नाही, असं पण घडलंय. म्हणजे सगळे शेतकरी वंचित आहेत. जवळपास 10% सुद्धा शेतकऱ्यांना आलेलं नाही.
तुम्हाला मदत मिळाली का? किती मदत मिळाली?
काहीच मिळाली नाही.
काय म्हणता?
काहीच नाही.
सरकारनं सांगितलं ना, लय मोठी जाहीर केली मदत सगळ्यांना 8,500 बर, काय म्हणणं आहे मग?
केली पण काहीच मिळाली नाही. आता काय म्हणायचे त्यांचं? काय म्हणायचे? वाटच बघायची त्यांची. त्यांनी काय म्हणायचे? वाटच बघत बसावं लागेल त्यांची आता.
बर, तुम्हाला किती मिळालं?
आम्हाला कमीच मिळाले.
किती मिळाले?
एक हेक्टरला 7,000.
शेती किती आहे?
शेती 10 एकर.
मग एक फक्त 7,000 10 एकर.
2 हेक्टर जर दिलं 7 न.
बर.
2 हेक्टरचे 14,000.
बर बर. आणखीन काही शेतकरी आहेत? काय झालं या वर्षीची काय परिस्थिती आहे नेमकी शेतकऱ्यांची?
50% लोकांनाच या ठिकाणी मदत मिळाली आणि चिंचोली महसूल मंडळामधून हा भिष्यवाघोली सज्ज आहे, त्याच्यामध्ये खुंटेफळ, वाडी वाघोली आणि वाघोली येते. परंतु भिष्यवाघोलीमधले काय एक 5-25% लोकांनी भेटलेलं आहे, बाकी वाडी वाघोली पूर्णच राहिलेली आहे. खुंटेफळ जवळपास 25% भेटलेलं आहे, बाकीची लोक तशीच आहेत. तर मला या ठिकाणी काय म्हणायचं माहितीये का, 1 हेक्टर 40 हार मध्ये शासनाच्या घोषित केलेल्या गोष्टीमध्ये 13,940 रुपये भेटायला पाहिजे, परंतु या ठिकाणी 12,240च दिले शासनाने. मग मला जेवढ्याला दिले तेवढ्याला, बाकीच्यांना तर भेटलंच नाही, पण जेवढ्याला मिळाले तेवढ्याला सुद्धा म्हणजे जवळपास 1,740 रुपये हे लबाड शासन कुणाच्या घशात घालतंय?
आताच शेतकरी संघटनेचे नेते बोलले, म्हणजे महसूल मंडळ बाकीचं या ठिकाणचं अनुदानाचं जे स्वरूप आहे हे सगळं आणि अनुदानवाले यांचं काहीतरी मिलीभगत आणि गौड बंगाल मला या ठिकाणी
काही मिळत काही मिळतच नाही.
मिळतच नाही. आणि दुसरी गोष्ट, शासनाचं तर डिक्लेअर आहेच, परंतु लोकांची या ठिकाणाहून भरपूर मदत केलेली आहे. जे नोकरदार वगैरे आहेत या ठिकाणचे, जे करोडो मदत म्हणायला हरकत नाही, हा त्या लोकांनी सीएम फंडामध्ये भरपूर दिलेलं आहे. त्या पैशाचं सुद्धा अजून कुठलंच कसंच काही दिसणार गेले. म्हणजे अंधार नगरी बेबंद राजा न्याय नीत कैची, ठाके ठोके ठेगाई करून कुठं राहिली पत्त्याची, अशी एक भानगड या ठिकाणी चालू आहे. मला म्हणायचंय, आमच्यावर शासन तर मेहरबान नाहीच, परंतु साक्षात ज्याला आम्ही ईश्वर परमेश्वर म्हणावं तो देव सुद्धा कोपलेला आहे. आणि सध्या अशा कात्रीमध्ये सापडलेला हा शेतकरी वर्ग आहे, या बळीराजाचं नुकसान होतंय आणि त्यासाठी कुठेतरी शासनाने खंबीर आणि चांगलं पाऊल उचलणं गरजेचं आहे.
काय तुम्हाला किती मदत मिळाली?
मदतच मिळालेली नाही अजून. या चिंचोली महसूल मंडळातील तलाठी सज्ज हे भिसेवाघोली गाव आहे आणि या गावामधील 3 गावं येतात या सज्जामध्ये.
या ठिकाणच्या प्रशासनामधील जे कर्मचारी आहेत किंवा अधिकारी वर्ग आहेत त्यांनी कुठलीही अक्युरन्सी किंवा आधार कार्ड किंवा म्हणजे जे पंचनामे आहेत हे वेळोवेळी भरून घेतलेले नाहीत आणि दाखल केलेले नाहीत. त्यामुळं वाडी वाघोली गाव हे पूर्णतः वंचित राहिलेले आहे. एकाही खातेदाराला वाडी वाघोली या गावातून मदत मिळालेली नाही. त्या पाठोपाठ खुंटेफळमध्ये 10% शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि त्या पाठोपाठ भिसेवाघोली या गावातील 25% शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे, 75% राहिलेले आहेत. माझी एवढीच विनंती आहे शासनाला किंवा तुम्ही जे डिक्लेअर केलेलं आहे हे तुम्ही लवकरात लवकर द्या. दिवाळी तर म्हणजे तिखट आणि अंधारात गेलेली आहे. दिवाळी जी गोड असते ती गोड झालेली नाही, तिखट आणि अंधारात गेलेली आहे. हे गोड कसं करता येईल?
बाबा काय झालं, तुम्हाला किती मिळाले?
नाही मिळालं नाही.
काय म्हणता?
ते अनुदान तर आम्हाला मिळालंच नाही.
ते सरकारनं घोषित केलं की नाही मोठं
केलं मग काय करायचं? आमच्यासारख्या अडाणी माणसाचं काय चालतंय? आपलं ऐकायचं, असं शिकलेले सवारले पोरायचं आणि गप्प बसायचं.
आता पण 8,500 रुपये देऊ एवढं म्हणलं, तेवढं तर आले का नाही?
नाही,
काही चाललं नाही का? नाव नाव आहे का शेत? किती एकर शेती आहे तुम्हाला?
4 एकर.
4 एकर म्हणजे 1 हेक्टर 1.5 हेक्टरचे तर पैसे आले पाहिजे होते. तुमचं काय झालंय, काय परिस्थिती सध्या?
अनुदान तर नाहीच नाही, पण कसला विमा बी गेल्या वेळेचा दिलेला नाही. काही लोक जी दलाल आले त्यांनी जी टिबडे केले तिकडे काही रानाने जाऊन चिनी हजार हजार 500 500 घेऊन चिनी, त्याच लोकांनी डबल डबल पैसे आले आणि बाकीचे लोक तसेच माय घालायला लागले. कुणाला रोपडा बी नाही, दांबडा बी नाही. आता तर बी महिना झाला अनुदान आले तर खायला बी नाही काही कुणाला.
कराव्या आणि 10,000 तर तिकडे नायगावाकडे पडले का उस्मानाबाद मध्ये राणादादा आणले जोपासून. आणि आमच्या भागात कुणी बघायला बी तयार नाही, रस्त्याने हिंडायला नुसतं असले रस्ते झालेत, खिळखिळा आहे मोटरसायकली आमच्या. आणि सारे कोण ही आमदार इधर का वो आमदार उधर का, काय करायचं त्यांना माहिती?
कुणी येईना कुणी
कुणी येईना बिना कुणी विचारी बिना. आणि ती राणादादा तिकडे तर पडू तर पडू त्या उस्मानाबाद मध्ये काल 10-10 हजार पडले नायगावच्या लोकांनी, आणि आम्हाला रुपडा बी नाही. हा, आणि हिथं बी काय गावात 10-20% लोकांना दिले ते आलं का म्हणते, आलं का म्हणते, काय म्हाताऱ्या माणसाली कळ बी ना वळ बी ना.
सगळी अशी परिस्थिती आहे. सरकारनं
केवायसी केली का आणि अमुक केलं का, चाललंय.
सरकारनं हो, सरकारनं जरी घोषणा केलेली असली तरी शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलं हे शेतकऱ्यांकडूनच ऐकलं. त्यामुळे सरकार जरी दावे करत असलं की आम्ही शेतकऱ्यांना मदत केली, तर हे वास्तव आहे गावखेड्यातलं. त्यामुळं अजूनही शेतकरी नाराज आहेत. त्यामुळे ही नाराजी शेतकऱ्यांची दूर होते का हे पाहणं महत्वाचं आहे. इथेच थांबूया, धन्यवाद.